सरकार असं म्हटलं की मंगळवेढ्याच्या तरुणाईच्या समोर एकच चेहरा येतो, तो म्हणजे सिद्धेश्वर सुनंदा बबनराव आवताडे. मंगळवेढ्यात आवताडे म्हटलं की त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काही वर्षांपूर्वी वेगळा असायचा, परंतु विधानसभा पोटनिवडणुकीत समाधान आवताडे यांनी विजयाचा गुलाल उधळला आणि आवताडे यांना मंगळवेढ्यात लोकमान्यता आहे हा संदेश संपूर्ण जिल्ह्यात गेला. त्याच पद्धतीने आवताडे कुटुंबातीलच सिद्धेश्वर बबनराव आवताडे हे सध्या मंगळवेढेकरांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने यापूर्वी कधीही न पाहिलेले सिद्धेश्वर आवताडे मंगळवेढेकर अनुभवतायत. सिद्धेश्वर आवताडे मंगळवेढ्यातील तरुणाईच्या गळ्यातील ताईत आहेत. मंगळवेढा शहर असो किंवा ग्रामीण भागातील अनेकांचे तंटे सिद्धेश्वर आवताडे यांच्या सरकार दरबारामध्ये सोडवले जातात. कधी गोडीने, समजदारीने तर कधी स्वतःच्या वेगळ्या स्टाईलने सिद्धेश्वर आवताडे तरुणांचे प्रश्न सोडवत असतात. मात्र सतत एका वेगळ्या शैलीमध्ये जगणारे सिद्धेश्वर आवताडे सध्या आपल्या आईसाठी, आपल्या शहरासाठी हळवे झाल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुनंदा आवताडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून सिद्धेश्वर आवताडे यांनी संपूर्ण मंगळवेढा शहर पिंजून काढलाय. शहरातील माय मावल्यांचा आशीर्वाद घेतलाय. या नगरातील नागरिकांना मी तुमच्यासाठीच आहे असा ठाम विश्वास दिलाय. सिद्धेश्वर आवताडे यांनी एखाद्या कसलेल्या चाणक्याप्रमाणे ही निवडणूक हाताळली आहे. मतदारांसोबत त्यांचं प्रेमानं बोलणं, आत्मीयतेने वागणं हे पाहून मंगळवेढेकर या आपल्याच गावातील पोराच्या नव्याने प्रेमात पडलेत. सिद्धेश्वर आवताडे यांच्या भोवती असलेली तरुणांची फौज त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी आहे. सरकारने शब्द टाकावा आणि आपण तो झेलावा एवढ्या तत्परतेने त्यांची सरकार सेना या निवडणुकीत काम करताना दिसतेय. सिद्धेश्वर आवताडे आपल्या आईसाठी व पॅनलच्या सर्व उमेदवारांसाठी शर्तीचे प्रयत्न करताना दिसतायत. ते विकासावर बोलतायत, मंगळवेढ्यासाठी विजन मांडतायत आणि विशेष म्हणजे विरोधकांवर टीका न करता ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जातायत. त्यामुळे उद्याच्या एकवीस तारखेला निकालातून सुनंदा आवताडे नगराध्यक्ष होतील न होतील हा राजकारणाचा भाग आहे, मात्र त्याही पेक्षा अधिक सिद्धेश्वर बबनराव आवताडे नावाचा एक संवेदनशील, कर्तृत्ववान, सहृदयी व लोकांमध्ये सहज मिसळणारा तरुण मंगळवेढ्याच्या राजकारणाला मिळेल ही इथल्या लोकांसाठी समाधानाची बाब असणार आहे. A B Marathi news, Mangalvedha.